अनंत चतुर्दशीनंतरचा पंधरवडा हा आपल्याकडे पितृपंधरवडा म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाडी ठेवण्याचा काळ असतो. आता या वाडीमध्ये प्रामुख्याने 5 भाज्यांचा मान असतो, पण प्रत्येक वेळेस अगदी वेगवेगळ्या 5 भाज्या करणं हे शक्य होईलच असं नाही ना. त्यामुळे 5 भाज्या एकत्र वापरून अगदी झटकीपट होणारी ही मिक्स भाजी आज आपण करूयात. इथे मी या 5 भाज्या घेतल्या आहेत. भेंडी, गवार, भोपळा, दोडकं आणि पडवळ. पडवळ नको असेल ना तर एखादं कारलं देखील तुम्ही घेऊ शकता. आता प्रत्येकाच्या पद्धती या थोड्याफार फरकाने नक्कीच वेगळ्या असू शकतात. बघा, इथे सगळ्या भाज्या मी अशा चिरून घेतल्यात. कढईमध्ये पळीभर तेल घातले, तेलावर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला हवी. लगेचच मिरचीचे काप घालायचे, हिंग घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता ज्यांच्याकडे कांदा नाही चालत त्यांनी नाही घातला तरी काहीच हरकत नाही. कांदा आपल्याला छान फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा ना जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा म्हणजे भाजी छान मिळून येते. वाडीवर ठेवण्यासाठी लागणारी ही जी भाजी आपण करतोय ना ती अगदी साध्या चवीची असते, त्यामुळे फार मसाले यामध्ये घालायचे नाही आहेत. कांदा हलकासा मऊ झाला की यामध्ये हळद घालायची. सगळं एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपण यामध्ये चिरून घेतलेल्या भाज्या घालूयात. भोपळा घालते, ही मोडून घेतलेली गवार घालायची, चिरून घेतलेला पडवळ आणि दोडकंसुद्धा घालते. भेंडी शिजायला तितकासा वेळ लागत नाही, त्यामुळे भेंडी आपण नंतर घालूयात. आणि आत्ताच जर आपण भेंडी घातली ना तर भेंडीचा सगळा चिकटपणा भाजीमध्ये उतरतो आणि भाजी अगदी गिळगिळीत होते. त्यामुळे एखाद वाफ काढून घ्यायची आणि मगच आपल्याला भेंडी घालायची. या भाजीमध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, फक्त वाफेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा, सगळी भाजी व्यवस्थित अशी परतून घेतली आहे. आता यावर अगदी मिनिटभरासाठी झाकण घालूया. ही अशी दणदणीत वाफ बसायला हवी. पुन्हा एकदा सगळं अगदी हलक्या हाताने हलवून घेऊया. आता यामध्ये आपण ही चिरून घेतलेली भेंडी घालायची. भेंडी बघा, मी अगदी बारीक नाही चिरली आहे. महाभारताच्या कथेनुसार कर्णाचा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांचा आत्मा स्वर्गात गेला आणि त्या ठिकाणी त्यांना अन्न म्हणून सोने, चांदी आणि रत्न अर्पण केली गेली. परंतु खाण्यासाठी अन्नाचीच गरज असते म्हणून स्वर्गाचा अधिपती इंद्र यांना त्यांनी विचारले तेव्हा इंद्रदेवांनी त्यांना सांगितले की तू आयुष्यभर सोने दान केलेस पण आपल्या पूर्वजांना कधी अन्न दिले नाहीस.
त्यावेळी कर्णाने मी अनभिज्ञ असल्याचे सांगितले, म्हणून त्यांनी स्वतःची चूक कबूल करून कर्णाला 15 दिवसांचा कालावधी देऊन पृथ्वीवर परत येण्याची परवानगी दिली, जेणेकरून ते त्यांचे श्राद्ध करून अन्न व पाणी दान करू शकतील. आणि असं केल्यामुळे त्यांना सद्गती मिळाली. म्हणून हा पंधरवडा पूर्वजांच्या स्मरणार्थ अतिशय महत्त्वाचा आहे. इथे भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून मी फक्त एक वाफ काढून घेतली आहे. सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. भोपळा पण बघा अगदी व्यवस्थित शिजला आहे, म्हणजे सगळ्या भाज्या छान शिजल्या असणार. चवीला अगदी किंचित साखर घालते. आता भरपूर असा ओला नारळ पेरायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित असं हलवून घेतलं की वाडीवर ठेवायला लागणारी ही मिक्स भाजी आपली तयार आहे. अगदी झटकीपट होणारी ही मिक्स भाजी या पितृपंधरवड्यात तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.